Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण ठाण्याच्या कारागृहाच्या बाहेर लागलो. हा ठाण्याचा कारागृह आहे तो इतिहासाची साक्ष देणार आहे. 1737 साली जो पोर्तुगीजच्या मुक्ततून हा ठाणे मुक्त करण्यात आला, म्हणून आज ठाणे मुक्ती दिन या ठिकाणी साजरा केला जातो. सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचं संरक्षण संवर्धन होतंय, त्याचबरोबर डागडुजी पण त्याबरोबर ठाण्याच्या कारागृहाच्या बाहेर सुद्धा आपणाला आज या ठिकाणी ठाणे मुक्ती दिन साजरा केला जातोय. त्या अनुषंगानं ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा वेळेला या कार्यक्रमाचा आपण लाईव्हच्या माध्यमातून आपण बघतोय, या ठिकाणी लोकांची गर्दी, अथांग जनसागर या ठिकाणी आपल्याला पोचलेला बघायला मिळतोय. कारण या कारागृहाचा इतिहास आहे. आपण वासुदेव बळवंत फडके असतील, त्याचबरोबर अनेक चिमाजी आप्पा असतील, हा जो इतिहास आहे हा इतिहास आहे मात्र राखून ठेवण्याचं काम आहे ते ठाणे मुक्ती दिनाच्या निमित्तानं सह्याद्री प्रतिष्ठान संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत आहे आणि म्हणून ठाणे जिल्ह्याच्या विविध भागातून या ठिकाणी ठाणे मुक्ती दिवसाचं औचित्य साधून अनेक या ठिकाणी आपल्याला लोक आलेले बघायला मिळत आहेत. सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आयोजित असणाऱ्या ठाणे मुक्ती दिनाच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर या ठिकाणी उपस्थित. त्याचबरोबर आपण बघितलो कारागृहाचे अधीक्षक सुद्धा आपल्याला या ठिकाणी उपस्थित बघायला मिळतात. जीवनसुख आमदार संजय केळकर या ठिकाणी, त्याचबरोबर कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे या ठिकाणी उपस्थित, त्याचबरोबर सर्व सह्याद्री प्रतिष्ठानचे सर्व दुर्गसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. आज ठाणे मुक्तिदिन या ठिकाणी संपन्न होतोय. 1737चा हा इतिहास आहे तो पुन्हा या ठिकाणी जागृत होतो. त्या अनुषंगाने स्वामी फाउंडेशनचे संस्थापक महेश परशुराम कदम या ठिकाणी आपल्याला उपस्थित बघायला मिळत आहे. त्या अनुषंगानं आपण ठाणे कारागृहाच्या बाहेरले आपण दृश्य बघतो. त्या वतीनं ठाणे मुक्तिदिन साजरा केला जातो. त्या अनुषंगानं सर्व दुर्गसेवक दुर्गरक्षक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. त्या अनुषंगानं सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रमिक गोजुमडे या ठिकाणी, इतिहासकार मकरंद जोशी, आमदार संजय केळकर या संपूर्ण या ठिकाणी आपल्याला ठाण्याच्या कारागृहाच्या बाहेर आपल्याला बघायला मिळते. त्या अनुषंगाने ठाणे शहराचे ज्येष्ठ आमदार संजय केळकर या ठिकाणी काय बोलत आहेत आपण जाणून घेऊया.
शहराचा इतिहास हा टिकवून ठेवला पाहिजे आणि त्याच्यामुळे ठाणे शहराचं एक आगळा वेगळा इतिहास आहे. हे सांस्कृतिक शहर आहे, हे ऐतिहासिक देखील या शहराला फार मोठी पार्श्वभूमी लाभलेली आहे. अनेक ऐतिहासिक घटना या शहरामध्ये घडलेल्या आहेत. ठाण्यामधल्या या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना, महाराष्ट्रातल्या पुढच्या या पिढीला हे सगळं ज्ञात असलं पाहिजे. त्याच्यातूनच शेवटी प्रेरणा घेतली जाते आणि त्याकरता या शहरामधल्या अनेक गोष्टीच्या बरोबर हा ठाणे मुक्तिदिन देखील अत्यंत महत्त्वाचा आहे की पोर्तुगालांच्या रोखडातून मराठ्यांनी हा किल्ला जो आहे तो मुक्त केला आणि अतिशय अन्याय आणि अत्याचार करणारे पोर्तुगीज त्यांना या ठिकाणी 27 मार्च 1737ला परास्त केलं. हा इतिहास शेवटी अत्यंत प्रेरणादायी आहे आणि त्यामुळे हा आम्ही जवळजवळ गेली 11 वर्ष हा ठाणे मुक्तिदिन साजरा करतो. केवळ मुक्तिदिन साजरा न करता हा इतिहास देखील या जेलच्या आतमध्ये देखील आम्ही त्याचं एक स्मारक निर्माण करतो आहे. म्युरल्सच्या माध्यमातून हे लोकांना खुलं होणारे पुढच्या काळामध्ये क्रांतिकारकांचा इतिहास या ठाण्याला आहे, या जेलला देखील आहे. आता हे जेल आहे, पूर्वी हा किल्ला होता आणि त्याकरता हा ठाणे मुक्ती दिन जो आहे अन्याय अत्याचारातून मुक्त केल्याचं हे प्रतीक आहे. या शहरामधला प्रत्येक कुटुंबातला एक माणूस यांनी ओलीस ठेवला होता. एवढं प्रचंड असं पोर्तुगीजांनी अन्याय जो केलेला होता तर त्याला कसं परास्त केलं, शौर्याचा पराक्रमाचा इतिहास आहे. आणि या मुक्तिदिनाच्या निमित्ताने मला खात्री आहे की हीच प्रेरणा जी आहे ती पुढच्या काळामध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य आणि पराक्रमाचा इतिहास जसा आमचं सह्याद्री प्रतिष्ठान हे दुर्ग सेवा करून आमचे दुर्गसेवक जे आहेत ते त्या ठिकाणी जाऊन निरनिराळ्या मोहिमा करून कामं करून हा इतिहास जिवंत राहण्याकरता अहोरात्र मेहनत करतात, तसंच हे जे इतिहासाचे ज्या घटना आहेत त्या देखील जिवंत ठेवण्याचा हा एक आमचा प्रयत्न आहे.
सर, ठाणेमध्ये.